Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
आत्ताच तुम्ही दहावीची परीक्षा दिली, आता पुढे काय करायचं? तीन महिने सुट्टी, काय करायचं या सुट्टीमध्ये? काहींना प्रश्न पडला असेल तर काहींना याचं गांभीर्य नसेल आणि काहींनी तर प्लॅन सुद्धा केला असेल, मामाच्या गावाला जायचं, इकडे जायचं, तिकडे जायचं आणि फक्त मजा करायची. पण मित्रांनो, दहा टक्केच लोक असे असतात जे नेहमी आलेल्या संधीला ओळखून त्या संधीचं सोनं करून आपला पुढील प्रवास सुखकर करून घेतात. जर तुम्ही या दहा टक्के लोकांमध्ये येत असाल तर तुमच्या वेळेचा सदुपयोग करून घेण्यासाठी, आलेल्या संधीचं सोनं करून घेण्यासाठी, तुमच्या ज्ञानाचे पंख बळकट करण्यासाठी, तुमच्या हो तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच एक्सपर्ट कॉम्प्युटर एज्युकेशन चोराडे येथे एम एस सी आय टीला तुमचा प्रवेश निश्चित करा. चला तर मग या उन्हाळी सुट्टीमध्ये वेळ वाया घालवण्यापेक्षा एक्सपर्ट कॉम्प्युटर एज्युकेशन चोराडे येथे माझ्यासोबत M S C I T शिकूयात. मित्रांनो, बनायचं असेल एक्सपर्ट तर चॉईस करा एक्सपर्ट.
मायणी येथे एकवीस मार्चला सद्गुरू सरुताई माऊली प्रकट दिन सोहळ्याचं आयोजन. संत सद्गुरू सरुताई चॅरिटेबल ट्रस्ट व माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर कुटुंबियांच्या वतीनं एकनाथ षष्ठी कार्यक्रम गुरुवार दिनांक वीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. परंपरेनुसार सद्गुरू यशवंत बाबा महाराज यांच्या यात्रेप्रसंगी दरवर्षी येळगावकर परिवारामार्फत ही एकनाथ षष्ठी साजरी होत असते. यानिमित्त रात्री नऊ वाजता धोंडेवाडी येथील शिवाजी महाराज घाडगे यांचे भारूड मायणी येथील चावडी चौकात ठेवण्यात आले आहे. त्याचा लाभ घ्यावा. तसेच याच दिवशी एक दिवसीय सरुताई लीलामृत ग्रंथाचं वाचन ठेवण्यात आलं आहे. वाचकांनी आपली नावे नोंदवावीत असं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच शुक्रवार दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी संत सद्गुरू सरुताई माऊली यांचा प्रकट दिन सोहळा संपन्न होणार आहे. या दिवशी पहाटे पाच वाजता माऊलींचा अभिषेक, सकाळी सात वाजता आरती, तसेच दुपारी बारा वाजता ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर दिलीपराव येळगावकर व त्यांच्या पत्नी सौ उर्मिला येळगावकर यांच्या हस्ते माऊलींची महाआरती होणार आहे. दुपारी साडेबारा नंतर महाप्रसाद होणार आहे. या सर्व कार्यक्रमांचा लाभ भाविकांनी घ्यावा असं आवाहन ट्रस्टचे सचिव रवींद्र बाबर यांनी केलं आहे. प्रतिनिधी मारुती पवार.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.